हॅलो, हाय, नमस्कार, जय मल्हार सगळ्यांना. मी ज्योती तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज मम्मीने घरी केली आहे मसाई देवीची पूजा, कारण की मम्मीच्या घरची कुळदेवी मसाई देवी आणि लक्ष्मी देवी यांच्या कार्यक्रमाला झालेले आहेत चार वर्ष पूर्ण. म्हणून मम्मीनी मसाई देवीचं पौष महिन्यामध्ये घरामध्ये अभिषेक केलेला आहे. सो पहा पूर्ण पूजा.
तर हे बघा, हे आहे मम्मीची मसाई देवी आणि लक्ष्मी आई, म्हणजेच मम्मीच्या घरची कुळदेवी. तर चार वर्षापूर्वी मम्मीने मसाई देवी आणि लक्ष्मी आईचं कार्यक्रम केलं होतं त्यांच्या लातूरच्या घरी. लातूरच्या घरी त्यांच्या मसाई देवीचं मंदिरसुद्धा आहे त्यांच्या घरामध्ये. आणि आम्ही इकडे पुण्याला राहत असल्यामुळे आम्हाला जाणं होत नाही सारखं सारखं, त्याच्यामुळे मम्मीनी लक्ष्मी आई आणि मसाई देवीचा हा असा फोटो बनवून घेतला आहे मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी.
तू बोल ना.
तर या महिन्यामध्ये कार्यक्रम केल्यामुळे चार वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर मम्मीनी तिकडे जायला जमत नसल्यामुळे घरूनच मसाई देवी आणि लक्ष्मी आईचा अभिषेक करण्याचं ठरवलं. आणि मसाई देवीच्या अभिषेकाला आंबील हे लागतं. आपण बाकीच्या देवी देवतांना अभिषेकासाठी आपण दही, दूध, पंचामृताने अभिषेक करतो, पण मसाई देवी आणि लक्ष्मी आईला हे अभिषेक असतो आंबिलाचा. आंबिलाने अभिषेक केलं जातं. सो अभिषेक वगैरे झालं वगैरे करून माझी मम्मी मसाई देवीची खूप म्हणजे खूप मनापासून भक्ती करते, हे तुम्ही आमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. तिचं मसाई देवीचं वारं आणि लक्ष्मी आईचं वारंसुद्धा तिला येतं, हे सुद्धा तुम्ही आमच्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. आणि आमचे प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पाहता त्याबद्दल खरंच सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. खूप छान छान कमेंट येतात सगळ्यांचे, त्याबद्दल सुद्धा खूप खूप धन्यवाद. सो पूर्ण हा अभिषेक वगैरे पहा. <clears throat> मसाई देवीच्या अभिषेकला हे शेंदूर लाव लावलं जातं. म्हणजे दोन पाषाण आहेत लातूरच्या घरी मंदिरामध्ये, त्या पाषाणला शेंदूरनी पूर्ण लावलं जातं, शेंदुराचा मान आहे. सो मम्मी इथं शेंदुराचा टिक टिळा लावती.
फोटोला. आणि परत मग आपलं हार, सोबतच लक्ष्मी आई असल्यामुळे लिंबाचा फाटा हा लक्ष्मी आईला प्रिय आहे, त्यामुळे लिंबाचा फाटा हा दिला जातो. नैवेद्य म्हटलं तर लक्ष्मी आई आणि मसाईला यांच्या घरच्या फळमुटका, हिरवी भाजी, तुपाचे दिवे किंवा नॉर्मल दिवे, पण अकरा दिवे, अकरा नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य केला आहे तिने देवाला. आपल्याला आई तुळजाभवानीची परडी हातावर आल्यावर आपण आई तुळजाभवानीची परडी आणतो व थाटामाटात मोठा कार्यक्रम करतो. जसं की तुळजाभवानीचा पार परडीचा कार्यक्रम हा एकदाच केला जातो, पण मसाई देवी आणि लक्ष्मी आईचं कार्यक्रम हे दर त्यांना तीन वर्ष पूर्ण झाल्यावरती करायला लागतंय. पण आता यावेळेस चार वर्ष झालेले आहेत पूर्ण व काही दिवसांनी मम्मी मसाई देवी आणि लक्ष्मी आईचा कार्यक्रमसुद्धा करणार आहे लवकरच. त्याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला लवकरच आम्ही अपलोड करू व तुम्ही कार्यक्रमाचे पूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहाल. पण मम्मी दरवर्षी या पौष महिन्यामध्ये कार्यक्रम केले असल्यामुळे दरवर्षी हा अभिषेक मम्मी घरातून मसाई देवी आणि लक्ष्मी आईला करते. जसं की आंबील हा अभिषेकाला लागतो मी म्हटलं, ते आंबील बनवण्यासाठी दही लागतं आणि आपण लसूण, अद्रक, कोथिंबीर हे वाटून त्या आंबिलामध्ये मिक्स केलं जातं. ज्वारीचं पीठ हे थोडंसं शिजून त्याच्यात मिक्स करून हे आंबील बनवलं जातं. आणि मसाई देवीला हे आंबील खूप प्रिय असल्यामुळे याला थंड मातीच्या माठामध्ये तिला ठेवलं जातं. आणि यावेळेस मम्मीने माटी मातीचे माठ घरामध्ये होते म्हणून त्याच्यामध्ये ठेवलं. मसाई देवीला आणि लक्ष्मी आईला आंबील ही खूप जास्त प्रिय आहे. हिरवी भाजी, फळमुटकासुद्धा खूप जास्त प्रिय असल्यामुळे त्याचा नैवेद्य मेन आहे. आपण घरामध्ये सगळ्या देवी देवतांना कापुराने पूजा करतो व आरती करतो. तसंच मसाई देवीला हे उदाचा मान आहे, म्हणजेच कोळसा गरम करून उदाचा मान दाखवला जातो मसाई देवीला. सो मम्मीच्या घरची मसाई देवी आणि लक्ष्मी आईला हे सगळं प्रिय आहे किंवा पूजा करताना हे सगळं साहित्य लागतं. मला जितकी माहिती होती तितकी मी तुम्हाला सांगितली. जसं की मी तुम्हाला म्हटले की लवकरच मम्मी मसाई देवी आणि लक्ष्मी आईचा कार्यक्रम करणार आहे. त्या कार्यक्रमामध्ये मम्मीचं मसाई देवीचं गेनमाळ कार्यक्रमसुद्धा होणार आहे. म्हणजेच तुळजापूरच्या आईचं आणि येडाईचा कार्यक्रम हा मम्मीचा झालेला आहे आणि त्याचे सगळे व्हिडिओ आमच्या चॅनलवरती अपलोड आहेत. नसेल पाहिलं तर नक्की पहा. आणि मम्मीनी तुळजापूरच्या आईचं आणि येडाईचं गुरु हे करून घेतलेलं आहे. मम्मीची गुरुआईसुद्धा तुम्ही पाहिलेली आहे. तर तसंच मसाई देवी आणि लक्ष्मी आईचं वार हे मम्मीला येत असल्यामुळे मसाई देवीचं गुरु मम्मीला लवकरात लवकर करायचं आहे. तर त्या त्या कार्यक्रमात म्हणजेच लवकरच होणाऱ्या कार्यक्रमामध्ये मम्मी गुरुसुद्धा करेल आणि लक्ष्मी आईचं सुद्धा वार येत असल्यामुळे मम्मी लक्ष्मी आईची झोळीकाठीसुद्धा घेणार आहे.
टाइम झाला का नऊ लावायचा?
तर खूप छान होणार आहे मम्मीचा पुढचा कार्यक्रम मसाई देवीचा आणि लक्ष्मी आईचा. हा कार्यक्रम पुण्यामध्ये नाही तर लातूरच्या घरी त्यांच्या मंदिरासमोर करणार आहे. सो तो कार्यक्रम पण मी तुमच्यासोबत नक्कीच लवकर शेअर करेल, ते कार्यक्रम पहा. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मम्मीनी मसाई देवीला अभिषेक कसा घातला, नैवेद्य वगैरे कसं दाखवलं किंवा घरामधली मम्मीची पूजा वगैरे कशी केली जाती, मंदिरामध्ये समोरच मम्मीचं परसूबाळ म्हणजेच येडाईचं परसूबाळसुद्धा आहे. तर मम्मीचं परसूबाळसुद्धा बघा, नैवेद्य कसा की दाखवला जातो मसाई देवीला. मसाई देवीला त्याचसोबत मम्मी अभिषेक करताना किंवा पूजा वगैरे करताना ओटीचा सुद्धा मान देते.
परसीला बसा ना पडदे.
म्हणजेच की साडीची ओटी किंवा नुसतं ब्लाऊज पीस, नारळ, त्यासोबतच लिंबाचा फाटा लक्ष्मी देवीला, अशा प्रकारे मम्मी देवीची वटी भरून सगळं मान देवीलाही देत असते दरवर्षी.
पॉली भरायची ना अजून. परसीला इकडे बसा.
तर खूप छान प्रकारे पूजा वगैरे केलेली आहे मम्मीनी. सो तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये पहा. तर मम्मीच्या घरच्या मसाई देवीला आणि लक्ष्मी आईला हे अशा प्रकारे पूजा मम्मी करती किंवा हा असा मान देवीला दिला जातो त्यांच्या घरच्या.
झालं मायला हळू लेकरं पडून.
सो आजची मम्मीची पूजा म्हणजेच मसाई देवीचा अभिषेक, लक्ष्मी आईचा अभिषेक व पूर्ण पूजा मम्मीनी कशी केली हे कमेंट करून नक्की सांगा.
लेकरं किती भारी बसले आमचे लेकरू. परसूला काढाच
आणि आमचा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा.
लागतं ठेवायचे ना. हम्म. इथं कसं झोपलाय? हा,
तर आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला आमचे देवाचे कार्यक्रम, आमचे मायलेकीचे वाऱ्याचे सुद्धा व्हिडिओ पाहायला मिळतील.
म्हणतात माझ्या जागेवर हाकललं मला. हा.
आणि त्याचबरोबर आम्ही शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवतो, जे आमचे छोटेसे कॉमेडी व्हिडिओ वगैरे असतात. सो आमचे शॉर्ट व्हिडिओसुद्धा नक्की पहा. आवडले तर लाईक करायला विसरू नका. सो पहा पूर्ण पूजा.
काहीच नाही झालं, भिजलं. त्याला फुललीच नाही लागली. साड्या लावली.
ठीक आहे, पीठ भरलं का?
तर हे अशा प्रकारे पूजा वगैरे करून झालेली आहे मम्मीची. मसाई देवीचा अभिषेक वगैरे करून झालेला आहे, धूप वगैरे दाखवून झाला आहे. तर हे बघा, हे असे दिवे बनवले जातात आणि देवीसमोर पाजळले जातात दिवे. यावेळेस तुपाचे दिवे बनव मम्मीने बनवलेले आहेत. तर कशी वाटली पूजा, आवडली का तुम्हाला सगळ्यांना? तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तर सगळ्यांना शुभरात्री, बाय बाय.